ना जास्त तेल नाही जास्तीची मेहनत, घरातल्या कमीत कमी साहित्यात असा चविष्ट नाश्ता व सोबत खाण्यासाठी अशी चटपटीत green chutney बनवून दाखवणार आहे. लहान असो की मोठे सगळेच आवडीने खातील. तर चला मग हा नाश्ता बनवण्यासाठी इथं मी एक वाटी जाड पोहा घेतलाय. तुम्ही जाड किंवा पातळ कोणताही पोहा घेतला तरी चालेल. मग नंतर त्यात खूप सारं पाणी टाकून धुवायचं, म्हणजे की पोहा थोडासा भिजवून घ्यायचा आहे. तर त्यासाठी याला साधारण दोन ते तीन मिनिट इथंच सोडू आणि दुसरीकडे मिक्सरच्या भांड्यात खूप सारी कोथिंबीर टाकून सोबतच चार लसणाच्या पाकळ्या व अर्धा इंच आलं टाकायचं. मग नंतर तीन हिरव्या मिरच्या व जवळपास तीन चमचे फुटाणा म्हणजे की डाळवा टाकून अर्धा लिंबाचा रस व अर्धा लहान चमचा जिरं आणि चवीपुरतं काळं मीठ टाकून साधारण दोन ते तीन चमचे पाणी टाका आणि मऊ वाटून असं एखाद्या वाटीत काढायचं. मग नंतर एक साधीशी फोडणी बनवून टाकूया. तर त्यासाठी इथं मी एक चमचा तेल गरम करून त्यात थोडंसं जिरं, मोहरी व चार कढीपत्ते आणि दोन सुक्या लाल मिरचीचे तुकडे टाकून फोडणी बनवून टाकलं आहे. तर या चटणीचे आणि आपण जो नाश्ता बनवणार आहे या दोन्हीचं मस्त कॉम्बिनेशन आहे. या चटणीसोबत नाश्ता खायला आणखीन जास्त चविष्ट लागतो. तर चटणीला बाजूला ठेवून इथं मी एक वाटी बारीक रवा घेतला आणि साधारण त्यात एक लहान वाटी दही व चार चमचे पाणी टाकून मिसळत आहे. लक्षात असू द्या की इथं मात्र रवा भिजेल इतपत पाणी व दही वापरून असं मिसळून घ्यायचं. मग नंतर ज्या पोह्यांना पाण्यात ठेवलं होतं त्याला असं हाताने पिळून पिळून पाणी काढायचं आणि रव्यासोबत टाकायचं आहे. आता यात टाकूया बारीक चिरलेली दोन हिरवी मिरची व अर्धा लहान चमचा कलौंजी आणि थोडीशी हिरवी कोथिंबीर टाकून शेवटी चवीपुरतं मीठ टाकायचं आणि हाताने मळत मळत याचं कणिक बनवायचं आहे. तर पाण्याचा अजिबात वापर न करता अगदी व्हिडिओ दिसतंय त्याप्रमाणे कणिक बनवायचं. मग नंतर थोडंसं हाताला तेल लावून साधारण लिंबा इतका कणिक घ्यायचं आणि दोन्ही हात चालवत चालवत अगोदर त्याचा गोळा बनवून कटलेटसारखा आकार द्यायचा आहे. हवं तर तुम्ही इतर कोणता शेप दिला तरी चालेल. हे पहा, अशा पद्धतीने सर्व बनवून एखाद्या प्लेट किंवा चाळणीत ठेवा. मग नंतर वाफवून घ्यायचं आहे. तर त्यासाठी अगोदरच मी गॅसवर पाणी गरम करायला ठेवलं होतं. आता कढईचं झाकण लावू आणि मध्यम आचेवर चार ते पाच मिनिट वाफवून घेऊया. पाच मिनिटानंतर हे पहा, मस्त वाफले आहेत. तर याला तुम्ही हवं तर असंच कोणत्याही आवडीच्या चटणीसोबत खाल्लात तरीही खायला मस्त लागतो. आणि जर आणखीन जास्त चटपटीत बनवायचं असेल तर असे एखाद्या पॅनमध्ये एक चमचा तेल गरम करून त्यात अर्धा चमचा मोहरी व अर्धा चमचा जिरं आणि चिमूटभर हिंग व लांबट कापलेली एक हिरवी मिरची आणि चार ते पाच कढीपत्त्याचे पानं टाकून एक लहान चमचा पांढरे तीळ व थोडीशी रेड चिली फ्लेक्स टाका आणि अगदी काही सेकंद परतून घ्यायचं.
आता यात टाकूया वाफवलेला नाश्ता व त्याच्यावर असेल तर अर्धा लहान चमचा सांबार मसाला किंवा पावभाजी मसाला टाकायचा. मग नंतर कलरसाठी थोडी काश्मीरी लाल मिरची पावडर टाकून साधारण अर्धा मिनिट मंद आचेवर परतून घ्यायचं, म्हणजे की व्यवस्थित मिसळायचं आहे. मग शेवटी थोडीशी हिरवी कोथिंबीर टाकून परत मिसळून घ्यायचं. मग नंतर घरात कोणालाही चटणीसोबत किंवा चटणीशिवाय खायला देऊन पहा, प्रत्येकाला आवडणार हे नक्की. तर चला मग पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत.